नमस्कार, आदमापूरच्या बाळूमामाच्या मंदिरात जी आंबील मिळते ती बनवतो. त्यासाठी मी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची मधून कट करून घेतले, कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर इथं थोडंसं आंबट असणारं ताक घेतलं आहे. त्यामध्ये नाचणीचं पीठ घालायचं, दोन चमचे मिक्स करून घ्यायचे चांगलं, गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आता कढईमध्ये दीड चमचे तेल, तेलामध्ये जिरं मोहरी, दीड जिरं मोहरी चांगलं आपल्याला तडकू द्यायचं आहे. त्याचबरोबर आता मिरची मिरची थोडीशी परतून घेऊयात. आपण इथे हळद नाही घालणार आहोत, कारण की नाचणीच्या पिठाचा छान असा कलर येतो आंबीलला. आपण जर हळद घातली तर आपली कढी जी आहे, जी आंबील आहे ती पिवळी होऊन जाईल. आता मी लसूण ठेचून घेतला आहे. ठेचलेल्या लसणाचा खूप छान वास येतो, तो एकदा परतून घेऊयात. हलकासा त्याला कलर आला की कढीपत्त्याची पाने कढीपत्त्याची पाने घालून झाल्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ आणि आपण ताक आणि पीठ जे मिक्स करून ठेवलं आहे ते घालायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे, सतत हलवायचं आणि उकळी आणू द्यायची. उकळी आली की आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता ही आपली आंबील प्यायला तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.